मित्रांनो, आज आपण एका अशा कथावाचकाच्या संदर्भात बोलणार आहोत जो फक्त प्रवचन देत नाही, तर सोबत समाज घडवण्याचं काम देखील करतोय, ज्याच्या हातून हजारो गरीब कन्यांचे विवाह होत आहेत, जो अन्नपूर्णा भोजन चालवतोय, उपाशी लोकांच्या पोटात दोन घास जेवणाचे जातील याची काळजी करतोय, ज्याच्या कथांमधून हजारो हजारोच नव्हे तर लाखो लोकांचा सनातन धर्मावर परत विश्वास वाढतोय आणि अशा संतावर टीका करण्यात येत आहे. हे कोण करतंय? ही तीच लोक आहेत जे सद्गुरू स्वामी प्रेमानंदजी, जगद्गुरू रामभद्राचार्य अशा संतांनाही ढोंगी म्हणतात. बाबा बागेश्वर म्हणजेच पंडित धिरेंद्र शास्त्री केवळ एक कथावाचक नाही, तर ते एक चळवळ बनलेत आणि त्यांच्यावर आज टीका केली जाते, मोठ्या प्रमाणात टीका होते. ही का होत आहे? कारण ते आज हिंदू जनतेच्या मनात परत आत्मगौरव निर्माण करत आहे. धर्मासाठी ते उघड उघड बोलत आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे लाखो लोक आकर्षित होत आहे. या लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी प्रेम निर्माण होत आहे आणि त्यांच्याविषयी श्रद्धा देखील वाढत आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जातीपातीपेक्षा वर उठून ते हिंदू धर्मासाठी, हिंदुत्वासाठी एक व्हा, एक होण्यावर ते भर देत आहे. आणि स्वाभाविक आहे, जर हिंदूंच्या एक होण्यावर कोणी जर आवाज देत असेल, जर हिंदूंना एक व्हा म्हणत असेल, तर आपल्या देशातील सोकॉल्ड लिबरांडो, सोकॉल्ड पुरोगामी यांच्या पोटात तर दुखणं स्वाभाविक आहे. त्यांनी त्यांना निशाण्यावर घेणं ही काळ्या दगडावरची रेख. याच ट्रोल गँगला, बिनपेंद्याच्या जमातीला आणि सोकॉल्ड लिबरल्सला आपण आज एक्सपोज करणार आहोत. सोबत बाबाचं सनातन धर्मासाठी काय काम चालू आहे ते देखील पाहणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
2025 में 22 फरवरी से 26 फरवरी तक होने वाला जो बागेश्वर धाम बुंदेलखंड महामहोत्सव है, जिसमें 26 फरवरी को 251 बेटियों का विवाह किया जा रहा और एक अनूठी व्यवस्था के साथ 2025 का विवाह उत्सव बेटियों का किया जा रहा, जिसमें हर समाज की बेटियां तो हैं, पर 108 आदिवासी समाज की बेटियां, 140 सभी समाज की बेटियां हैं, 40 प्लस सब समाज की बेटियां हैं, जिन बेटियों का कन्यादान बागेश्वर धाम परिवार लेगा। और पूरे बुंदेलखंड की जात पात के नाम की, ऊंच नीच के नाम की जो कुरीति है, उस कुरीति को मिटाने के लिए हमने प्रण लिया। 2025 के 26 फरवरी को होने वाले कन्या विवाह में हर दूल्हे को घोड़े पर बैठा करके सम्मानित किया जाएगा, कोई बड़ा या छोटा नहीं रहेगा।
आज बाबा बागेश्वर यांचं नाव फक्त एका राज्यापुरतं किंवा भारतापुरतं सीमित राहिलेलं नाही, तर आज त्यांचं तेज दुबई, सौदी, अबुधाबी सारख्या इस्लामिक राष्ट्रांपर्यंत पोहोचलंय.
तेथील राजघराण्यांनी बाबांना बोलवलेलं आहे, त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या कथेसाठी भव्य दिव्य अशी व्यवस्था देखील करवलेली आहे. बागेश्वर धामचे पंडित धिरेंद्र शास्त्री सध्या कथा वाचनासाठी ऑस्ट्रेलिया, फिजी आणि न्यूझीलंडच्या दौऱ्यावर आहे. तेथे ते सनातन धर्माची जागृती करत आहे, तेथे कथा वाचनाचं ते काम करत आहे. आपल्या प्रवासादरम्यान त्यांनी जहाजामध्ये ते एका जहाजात बसलेले होते आणि हे जहाज चालवतानाही त्यांची काही छायाचित्र आली. यावेळी त्यांचा महागडा चष्मा आणि जॅकेट त्यांचेही छायाचित्र सोशल मीडियात प्रसिद्ध झाले आणि ते प्रचंड व्हायरल झाले. यानंतर हे फोटोज व्हायरल झाल्यानंतर भारतातील काही लोकांनी त्यांना ट्रोल करण्यास सुरुवात केली. त्यांना ढोंगी, खोटारडा, लुटारू, लबाड, लुच्चा अशी विशेषण देऊन त्यांच्यावर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. परत पंडित धिरेंद्र शास्त्री यांच्यावर टीका करणारे लोक कोण आहेत त्यांची आपण खरी ओळख करून घेऊ. लक्षपूर्वक पहा, जे लोक आज पंडित धिरेंद्र शास्त्रींवर टीका करत आहे हे काही नवीन चेहरे नाही आहेत, हे नेहमीचेच तेच चेहरे आहेत जे स्वतःला पुरोगामी म्हणतात आणि हिंदू धर्मावर टीका करतात, स्वतःला सेक्युलरिस्ट म्हणून घेतात, पण यांच्या शांतिप्रिय समाजासमोर मात्र यांचे गुडघे टेकलेले असतात. ज्यांनी राम मंदिरासाठी एक रुपयाही दक्षिणा दिली नाही, पण राम मंदिराच्या निधीमध्ये जमा झालेल्या पैशामध्ये स्कॅम झाला, घोटाळा झाला म्हणून त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. आणि याच लोकांची आता बाबा बागेश्वरच्या दानावर वक्रदृष्टी आहे. हे तेच लोक आहेत जे सरकारकडून मोफत राशन घेतात आणि समाजसेवा करणाऱ्या संतांवर प्रश्न विचारतात. ही तीच लोक आहेत जे स्वतःच्या धर्मावर, स्वतःच्या धर्मात चालू असलेल्या चुकीच्या गोष्टींवर बोलणार नाही, पण बाबा हिंदू धर्मीय असल्यामुळे हिंदू धर्मावर टीका कशी करता येईल यामध्ये बाबांवर आणि पर्यायाने सनातन धर्मावर टीका करण्यात धन्यता मानणारी हे लोक आहेत. ही स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारी ट्रोल आर्मी एक जमातच आहे. हे तेच लोक आहेत जे जगभरात कुठल्याही हिंदूने पूजा अर्चना केली की त्यावर हे विरोध करतील, पण धार्मिक दंगलीत मात्र एका समाजाच्या साठी यांना त्यांचा जीव तुटणार, त्या समाजाची यांना भीती असणार. हेच लोक ज्यांना जय श्रीराम हा भडकवणारा नारा वाटतो, पण अल्लाहू अकबर हे शांततेचं प्रतीक. ही मंडळी तीच जी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे बाबा बागेश्वर यांच्यावर कारवाई करा म्हणून त्यांच्या मागे लागणारी, पण मेरा येसू येसू म्हणत लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करणाऱ्या पास्टर बजिंदरवर मात्र ही चुप्प बसणारी, गप्प बसणारी. ही तीच मंडळी आहे ज्यांना स्वामी अनिरुद्धाचार्यांचे व्हिडिओज तर दिसतात, पण मदरशांमध्ये लहान मुलांसोबत मुलींसोबत घडणारं अनैसर्गिक कृत्य यांना दिसत नाही. या लोकांचा एकच अजेंडा असतो, हिंदू धर्माला कसं बदनाम करता येईल. यात काही मंडळी अशी पण आहे ज्यांचा पैसा हा अजेंडा असतो, जे पैसा घेतात, जिथे हिंदू एकत्र होतोय तिथे जाऊन हे घाण करतात, तिथे फूट पाडण्याचं काम करतात. या सगळ्या ट्रोलर्सचा एकच प्रॉब्लेम आहे, बाबा बागेश्वर सरळ सरळ हिंदू धर्माची बाजू घेतात, इतर धर्मियांतर्फे होणाऱ्या हल्ल्याला उत्तर देतात. लव जिहाद, वक्फ बोर्ड, लँड जिहाद जबरदस्तीने किंवा प्रलोभन देऊन केल्या जाणाऱ्या धर्मांतराला उघडे पाडतात.
घोर निंदनीय है। तो घटना तो निश्चित रूप से बहुत बुरी हुई। हिंदू ही हिंदू में हिंदू हिंदू आपस में लड़ रहा, उससे पूरे समाज में बड़ी गहरी खाई खुद रही है और देश में स्थिति बहुत विचित्र हो रही है। परंतु उससे बड़ा दुर्भाग्य ये है, इस पर राजनीति बहुत हो रही है। हम यही कहेंगे, एक पिता की चार संतानें हैं तो पिता को ना तो बड़ा ज़्यादा प्रिय होता है ना छोटा, सभी पुत्र समान प्रिय होते हैं। उसी प्रकार हम सब परम पिता की संतानें हैं, भगवान को हम सब परम प्रिय हैं। इसलिए हिंदू को आपस में हिंदू से नहीं लड़ना चाहिए।
ज्या बाबा बागेश्वरवर इतक्या मोठ्या प्रमाणात टीका केली जाते, त्यांनी समाजासाठी काय केले हे पण पाहूया. अन्नपूर्णा मोहीम, ज्यातून गावोगावी गरजूंसाठी मोफत भोजन दिलं जात आहे. शेकडो उपाशी लोक त्यांच्या पोटात दोन घास जेवणाचे जातात. बाबा बागेश्वर किंवा बागेश्वर धाम तर्फे सामूहिक विवाहाचे कार्यक्रम घेतले जातात आणि यामध्ये हजारो अनाथ गरीब घरच्या मुलींना त्यांचा लग्नाचा खर्च केला जातो. फक्त लग्नच नाही तर नवदंपत्याला गृहोपयोगी वस्तू, आर्थिक मदत आणि कधी कधी तर दोन चाकी गाडी देखील, आणि अशा शेकडो गाड्या बाबा बागेश्वर धामातर्फे नवदाम्पत्यांना देण्यात आलेल्या आहेत. धर्मजागृतीचं समुपदेशनाचं काम करत असताना नास्तिक लोकांना धर्माकडे ओढण्याचं, व्यसनी लोकांना व्यसनापासून लांब करण्याचं, नैराश्यग्रस्त लोकांना धर्ममार्गाकडे वळवणं, जीवन बदलण्याचा मार्ग दाखवणं बाबा बागेश्वर तर्फे करण्यात येतं. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात मोठं काम, एका सुसज्ज अशा कॅन्सर हॉस्पिटलच्या उभारणीवर ते काम करतायत आणि याचं बेसिक काम चालू देखील झालेलं आहे. प्रत्यक्ष उभारणी सुरू आहे. आज जो हिंदू धर्मीय मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या लव जिहादला किंवा लव जिहादच्या बाबतीत बाबा बागेश्वर तितकं उघडपणे कोणी बोलत नाही आणि हेच या पुरोगाम्यांचं पोटातलं दुखणं आहे. खरं तर बाबा बागेश्वर करत असलेलं काम कोणी करायला पाहिजे तर ते हिंदू धर्माचे जे शंकराचार्य आहेत त्यांनी करायला पाहिजे. परंतु आमच्या धर्माच्या शंकराचार्यांना राजकारणातूनच फुरसत नाही. राजकारणातून जर वेळ मिळाला तर ते हिंदू हिताच्या चार गोष्टी करतील, पण त्यांचं काम बाबा बागेश्वर करतात आणि ते या शंकराचार्यांच्या डोळ्यात खुपतं. म्हणून बाबा बागेश्वरवर दुहेरी मार, एकीकडून हिंदू विरोधी हात त्यांच्यावर सदैव उगारलेलाच आणि स्वधर्मीय देखील बाबांना बदनाम करण्याची संधी शोधतच राहतात.
राजनीतिक शक्ति के एजेंट के रूप में वो काम कर रहे हैं और वो कह रहे हैं कि जात पात की करो विदाई और हिंदू हिंदू भाई भाई। अब हिंदू में तो जात ही होती है, हिंदू की पहचान क्या है? जैसे ही कहेगा कि आप कौन हो, आप कहेंगे हिंदू। अच्छा कौन बिरादर हो, ब्राह्मण हो कि क्षत्रिय हो, यहीं से तो अपनी बातचीत शुरू होती है। जब आप कहेंगे हिंदू है, आप कहेंगे कि कौन से हिंदू, माने ब्राह्मण हो कि क्षत्रिय हो, तो आप कहोगे नहीं हम तो हिंदू हैं। आपके ऊपर कोई भरोसा करेगा बताओ?
यांना एक स्ट्रेट सरळ प्रश्न आहे, सनातन धर्माचा प्रचार करणाऱ्या कथावाचकाला म्हणजेच बाबा बागेश्वरला टार्गेट करणं हा धर्मद्रोह नाही का? पंडित धिरेंद्र शास्त्रींच्या विरोधात भारतीय मीडिया देखील नेहमी टपलेली असते. ही मीडिया अशी भुंकणाऱ्या कुत्र्यांची जमात आहे, जो रस्त्याने नीट जर जात असेल एखादा व्यक्ती तर त्यांच्या मागे भुंकत लागते, पण ज्याच्या हातात काठी असेल त्यांच्या मात्र नादाला लागायची ही हिंमत करत नाही. जेव्हा एखादा संत हिंदू धर्माच्या जागृतीसाठी कथा करतो, रुग्णालय बांधतो, अन्नदान करतो, तेव्हा हीच टीव्ही चॅनल्स न्यूज लावतात, हेडलाईन्स लावतात, ढोंग की दुकान, संत या व्यापारी. पण एखादा कट्टर मौलवी ज्यावेळेस त्यांच्या शर्यतीनुसार त्यांची शर्यत लागू करा, भारतात संविधान नाही तर शर्यतीची गरज आहे, शर्यत पाहिजे म्हणून मागणी करतो, किंवा एखाद्या चर्चसाठी येणारा निधी, एखाद्या मदरशासाठी येणारा निधी, एखाद्या मस्जिदीसाठी येणारा निधी, त्यावर मात्र हे प्रश्न विचारत नाही. याशिवाय बाबा बागेश्वरला विरोध करणाऱ्यांमध्ये मतांसाठी धर्माला गिळणाऱ्या राजकारण्यांची देखील मोठी जमात आहे. जेव्हा बाबा बागेश्वर हिंदूंमध्ये आत्मगौरव जागवतात, हिंदूंना एक करतात, हे हिंदू एक झालेले या राजकारण्यांना नको असतं, तेव्हा हे तथाकथित धर्मनिरपेक्ष पक्ष आणि त्यांचे राजकारणी त्यांच्या कथांवर बंदी घालण्याची मागणी करतात, बाबांवर बॅन लावायची गोष्टी करतात. शेवटी काय तर बाबा बागेश्वर एक व्यक्ती नाही, एक आंदोलन आहे. एक असं आंदोलन जे मंदिर उभारतंय, संस्कृती वाचवतंय, हिंदू समाजाला एक करतंय, संघटन निर्माण करतंय, हजारो गोरगरीब अनाथ कन्यांचं लग्न लावून देतोय, कन्यादान करतोय, अन्नदान करतोय, शिक्षण देतोय, दवाखाने उभा करतोय. आणि अशा संतांवर टीका करणं तुमच्या अंतःकरणात असलेल्या असुरत्वाचं, तुमच्या आतमध्ये बसलेल्या राक्षसी वृत्तीचं दर्शन आहे. शेवटी मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, बाबा बागेश्वर खरंच राष्ट्रहिताचं काम करताय की ढोंगीपणा दाखवतायत? आपल्याला जेही वाटत असेल स्पष्टपणे कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या, आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा, नक्कीच शेअर करा. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.